रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच. मी पंढरपूरमध्ये आली आहे, दोन तीन दिवस झाले तशी पंढरपूरला आली आहे. तर हे बघा कशी गर्दी आहे, बघा एक फुल गर्दी, फुल गर्दी पहा, फुल गर्दी तिथपर्यंत. तिकडं पण एक शेड भरलेलं आहे त्या बाजूने, किंवा तिकडे कपडे वाळत्या ना त्या बाजूचं पण शेड गच भरलेले, फुल गर्दी, मस्त गर्दी खूप झाली आता. गोकुळ अष्टमी झाली ना कालची, त्याच्यामुळं खूप गर्दी झाली. खूप भारी. रात्री कृष्णाचा जन्म झाला, खूप छान मंदिरं बिंदिरं खूप पाहण्यासारखं आहे. खूप भारी वाटलं बरं का बघायला खरंच. असा आनंद कुठंच भेटत नाही. माणूस घरी नुसतं संसार परपंच संसार परपंच. आता इकडं बिनधास्त सगळा बिछाना बिछाना घेऊन आलेली मी दिवसासाठी. हे बघा सगळं बिछाना घेऊन आलेली. हे सगळे आमच्या गा तिथल्या शेजारच्याच बाया आहे, दहा बारा जणी एकसारख्या, म्हणजे शेजारच्या शेजारीच बसलोय आम्ही. खूप थोडंसं होती बरं का दगदग प्रवासात झाल्यावर आल्यावर म्हणा, दुसऱ्या ठिकाणी आपल्याला उघड्यावर राहायचं म्हटल्यावर थोडं दगदग होणार, थंड पाण्याने आंघोळ असं थोडी दगदग होती. पण मग बरेचशा वयस्कर म्हाताऱ्या म्हाताऱ्या आलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदम तट्टमे गंगेवर आंघोळीला जात्या, मस्त आंघोळ बिंघोळ करून येत्या. आपल्यापेक्षा किती कमी वयस्कर बाया आहे इथं. हे बाई माझी मावशी नी बेटे पहा, हे बा ती मला लई बोलती, मला म्हणती नुसतं दुखत दुखत करती ग. ते बघा तू का तू बॅगा आवळती, बाय खाऊन पिऊन थट्ट आहे, मस्त आहे. भाकरवड्याच का खाल्ल्या बरं का माझ्या मावशीने, भाकरवडी किती कडक असती ना, भाकरवडी खाल्ली माझ्या मावशीने. मग तट्टमच राहणार ना आपल्यापेक्षा, आहे का नाही? आपण काय पाव खातो ना आत पाव होतो,
हम्म, गायचं दूध पिलेली आहे ना.
हा त्याच्यामुळं
बरोबर आहे.
त्रास होणारच आहे आता आपल्याला, जुन्या लोकांना नाही होत. ती तिकडं ती ती जाऊबाई बरं का मोठी माझ्यापेक्षा, बघा ही त्यांचं येतं ना गुबू गुबू गुबू, ये बिस्किट खाय, भाकरवडी खाय, काजू खाय, बदाम खाय, मस्त तोंड चालू राहतं, पण काहीच दुखत नाही बरं का.
अगं मग वयामानाप्रमाणे खावा लागतं बाई.
वयामानाने माझ्यापेक्षा खूप मोठे आहे, पण त्यांचं कधी काही दुखत नाही, मस्त बसत त्या, मस्त नऊवार पातळ आहे, मस्त गंगेवर धुवायला जात्या, वाळत घालत्या. आम्ही आलो का येड्यावानी, हा मी आंघोळी करून आलो का त्या साड्यांच्या गाड्या घातल्या, बॅगीत टाकल्या का धुवायच्या नाही चुवायच्या नाही. <laughs> तेव्हा मला म्हणते तुमच्या जीवावर येतं धुवायचं. आता काय करा, आमचं वयामानाने नाही होत आमच्याच्याने.
मग मा- म्हातारी झाली तू.
<laughs>
काम केले.
आणि आणलं हा मग आणि सांगती म्हणती आम्ही म्हातारे झालो, आम्ही कामच नाही केलेले, आम्हाला बाळकडूच नाही मिळालेलं म्हातारपणाला.
<laughs> हा पडतो. हा
Bye bye bye.
Bye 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 <laughs> करत नसतो हल्लो आम्ही जागेवरून. हे बघा किती वयस्कर बाय आहे बरं का सगळ्या, तरी इतक्या भारी चाला त्या दना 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 नऊवार पाताळवाल्या बाय. हो मस्त चालतं. पण जी पंढरपुरामध्ये आले पुरला येऊन जी मजा भेटते ती कुठंच भेटत नाही. थोडी दगदग होती बरं का, पण म्हणजे खरंच काहीतरी घेण्यासारखं आहे पंढरपूरमध्ये. एवढा दिवस कधीच राहायला भेटलं नव्हतं. यायचो आम्ही दर्शनाला बरं का, पण बारी जर असली तर मुखदर्शन घेऊन निघून जायचं आणि कधी कधी तर बाहेर कळसाचं दर्शन घेऊनच निघून जायचं. पण यावेळेस आहे ना असं भारी दर्शन झालं. दोन तास दोनच तास लागले नंबरला, पण लय भारी दर्शन, इतकं भारी दर्शन झालं ना तर खूप असं वाटलं तर तिथून विठ्ठलापासून बाजूलाच नाही व्हावं असं वाटलं. तर विठ्ठलाचे पाय धरूनच उभं राहावं, पण कशाचे हो ते पोलीस लोक लोक एवढे बा चार चार दोन दोन चार चार तास नंबर लावून आणि बारी लावून तिथं दर्शनाला जाते आणि ते पोलीस लोक नुसते लोटायचं काम करते, नुसतं लोटायचं काम करते. देवा पोह तर बा काहीचे हात जात्या, काहीचे हात बी जाऊ देतील, लगेच लोटून द्या पुढं.
देवापर्यंत म्हण.
हा ना मग देवा पोतरच म्हणते ना. तर म्हणजे आता त्यांचं काम त्यांना करण्याचे, पोलिसाला बी एवढी गर्दी झाल्यावर तिथं पण गर्दी चालत नाही. त्यांच्या काही चुकीचं नाही, पण ते बी नुसतं लोटायचंच काम करते ना हो. कोणाला दर्शन होतं कोणाला नाही होत, नुसतं लोटालाटी लोटालाटी चालू राहते त्यांची बी. हे बघा, हे बघा माझे मावशी, हे भैया, अ मावशी मावशी, हे बघा या किती वयस्कर मावशी बघा, या पंच्याहत्तरच्या पुढे निघालेल्या आहे.
आठ वाजले सव्वा आठ.
हे बघा त्या माझ्या पुढे पळाते बरं का, गंगेवर आंघोळीला माझ्या पुढे पळते, मला सोडून पळून जाते. तुरु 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 तुरु. ही एक आमची मुद्रुक मुद्रुक खाय काय रुक्मिणी, रुक्मिणी, ती रुक्मिणीचं तोंड नाही दिसत आहे ना, अंधार आलं तोंडावर. उजड करा इकडे या, अ इकडे या ना, उजड करा ना. ही रुक्मिणी अशी ना, तिची एवढं दुखत एवढं दुखत, पती कोणालाच सांगत नाही माझं दुखत म्हणून, ती नाचतच राहते, हसतच राहते. एव्हा आली पण लंगडत, एव्हा लंगडत आली रुक्मिणी. <laughs> इकडं तोंड करा, दिसून नाही राहिला, खाली बसा.
काय बाय तोंडच दिसना खरं आज माय.
अहो ती अंधार येऊ राहिलं तोंड. हा आला आला, हे बा ही रुक्मिणी आमची बरं का, सगळ्यात लहान आहे आमच्यापेक्षा. तर इतकं दुखतं पण ती कधी कोणाला दुखून असं सांगतच नाही माझं दुखतं म्हणून बरं का. हसतच राहते, हसतच राहते दिसते. माझं काहीच दुखत नाही, नाचायला लागली का नाचतच राहते दिसते. <laughs> सगळ्यांची सेवा करते बरं का.
वा रे वा,
सगळ्यांना भांडे ताटं जेवायला आणून देईल, ता पाणी आणून देईल, कपडे धुवायला सगळ्यांच्या पुढं पळल.
कपडे धुवायला
खरंच खरंच माऊली आहे, खरंच माऊली हीच खरं सेवा आहे माहिती का.
एकदा नेले
खरंच ना, मी खरंच तुमचं खूप हे करते, म्हणजे खरंच प्रत्येकाचं दुखत दुखत नाही असं कोणाचं नाही, पण खरंच तुम्ही एवढं दुखत असून सुद्धा प्रत्येकाची सेवा करताय बरं का. खरंच खरंच असं मग असं माझं तर विठ्ठल रुक्मिणीला असं एवढंच म्हणणं आहे का आम्ही असंच संगती राहो, पुढचा वर्ष असाच योग येवो आम्हाला, असंच सगळ्यांना सुखरूप घरी जाऊ दे, सगळ्यांना दुखू दुखू का करीना. लोक सदा बी सुखी हरी म्हणते, आम्ही सदा दुःखी हरी राहू, पण आम्ही सगळे संगती येऊ, सत्संग येऊ, एवढंच फक्त मागते विठ्ठल रुक्मिणीकडं.
सत्संग रे.
का हो मावशी, आहे का नाही?
बरोबर आहे. हरिपाठाचा ग्रुप आहे आपला, मग यायलाच पाहिजे मग.
मग यायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
हे बघा आमच्या इकडचे, आमच्या इकडच्या बा म्हणजे दुसऱ्या खेड्यावरचे आहे बरं का, आमच्या तालुक्यातलेच आहे, दुसऱ्या खेड्यावरचे आहे. तर म्हणजे असे सगळे सत्संग सगळे संगच करते, भरपूर आहे असे इथून तिथून भरपूर आहे.
विचार ना त्या ताईंना कुठले आहे तुम्ही?
तारू खेडलं, तारू खेडलं ना, हा, तारू खेडलं निफाड जवळ. आम्हाला नव्हतं माहिती तारू खेडलं कुठे आहे.
तारुखेडला नांदूर मधमेश्वर जवळ आहे.
हा, नांदूर मधमेश्वर आहे का? हा, नांदूर मधमेश्वर जवळ तारू खेडलंय. तर मस्त आहे, म्हणजे प्रत्येकाला घरचं टेन्शन राहतं, घरचं एवढ्या घरच्या एवढ्या टेन्शन मधून माणूस येतं, असं वाटतं देवाला पण केलं पाहिजे, घरचं बी केलं पाहिजे. किती माणूस देवाला आलं तरी माणसाला घरचा विचार येतो, घरचं ध्यान येतच, पण मग दोन्ही करायला पाहिजे, आहे का नाही? नुसतं परपंच करून काय उपयोग नाही. हे बघा ते तिकडे एक आजी बसलाय, मस्त कुंकू लावते, मस्त तयारी चालली बघा, तो मेकअप चाललाय आहे का. इथं देवाच्या ठिकाणी कोणाला काही म्हणजे काहीच वाटत नाही, सगळे समसमान दिसते.
काही टेन्शन नाही, मस्त मध पोटात जर टेन्शन असलं तरी घेत नाही माणूस.
घेत नाही माणूस, विसरून जातं. इथं थोडं विसरतं, थोडं धरतं.
आजी आजी तुमचा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे तुमचा.
व्हिडिओ म्हणजे कोण काय करतं, कोण काय करतं, मस्त वाटतं. काय नाही, काय नाही, काय नाही म्हातार माणसाला कोण काय करतं, कोण काय करतं, म्हणजे एकदम चांगलं वाटत.
काढा काढा म्हणते. काल तुम्ही अक्षरशः तेवढ्याच व्हिडिओ घेतला टाकून दिला त्या बायांनी मला दाखवायला.
आणि इतका आनंद लुटला आम्ही काल, इतका आनंद लुटला का हो मावशी, किती आनंद लुटला काल आपण गोकुळ अष्टमीचा.
हा बोल. खूप आनंद लुटला, एकदम भारी, खूप.
इतकं म्हणजे इतके आमचे गुडघे दुखायचे, हातपाय दुखायचे, पण वयस्कर बाया सुद्धा नाचल्या त्या गोकुळाष्टमीला.
काहीच दुखलं नाही बाई, काहीच नाही काल खरोखर. पूर्ण टपटप घाम गळत होता, पण काही नाही वाटलं, एकदम मस्त वाटलं अगदी.
हम्म, वयस्कर बाया सुद्धा नाचत होत्या. खूप म्हणजे खूप आनंद घेतला, सगळ्यांनी आनंद घेतला काल.
काल श्रीकृष्णाचा खरोखर एक ते तेज वेगळंच असतं ते.
म्हणजे एवढा आनंद कुठंच भेटत नाही, मग एवढा आनंद कुठंच भेटत नाही.
मग
हा,
देवाचं काय
मग तर असं आहे बघा, मस्त वाटतं पंढरपूरला. तर अभंग आहेच, पंढरीशी जारे एक वेळा, असं काहीतरी पुढं आहे बरं का, ते माझ्या काही लक्षात नाही येते आता. पण खरंच पंढरीत आल्यावरच माणसाला काय सुख मिळायचं ते मिळतं. असं सुख खरंच इथंच मिळतं बरं का. चला, कसं वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी.